तर सर्वात प्रथम आपण गणपती बाप्पाची पूजापासनं सुरुवात करू. देवी आईची पूजा पण करून घेऊ. हे व्हिडिओ मी तुमच्याशी मागच्याच वेळेस शेअर केला आहे की मी सगळी पूजा कशी करते. आज आपल्याला श्रीयंत्राचा अभिषेक करायचा आहे, तर ती पूजा आज आपण बघूयात. सो हे बघा, जे मी श्रीयंत्र घेतलं आहे ना ते अख अगदी अखंड आहे आणि पंचधातूचं ते मी मागवलेलं आहे. आणि जे हे त्रिकोण आहेत ना ते सगळे एका लाईनमध्ये दिसते आहेत ना तुम्हाला, तो भाग तुम्ही समोर ठेवायचा. तर ठीक आहे, चला मग आपण अभिषेक करून घेऊ. अभिषेक करताना ना तुम्हाला जर श्री सुक्तम येत असेल तर ते तुम्ही म्हणा पूजा करताना, कुंकुमार्चन करताना. पण जर तुम्हाला नसेल येत तर तुम्ही यूट्यूबवरनं पण सुरू ठेवू शकता. सो मला पण ते येत नाही खरं तर, म्हणून मी ना यूट्यूबवर स सुरू ठेवलेलं आहे ते. सो सर्वात प प्रथम आपण पाण्याचा अभिषेक करून घेऊया. आणि हे सुरू असताना जेव्हा बॅकग्राऊंडमध्ये जे मन सुक्तमचं मंत्र सुरू होतं ना, ते इतकं छान वाटत होतं आणि इतकं छान त्याच्यानी वाईब झाले होते, पॉझिटिव्हिटी. सो त्यानंतर मी इथे दही दुधाचा अभिषेक करून घेत आहे. आणि जेव्हा पण तुम्ही कोणतं पण अभिषेक करताना त्यानंतर नक्कीच पाण्याचा अभिषेक त्यावर करत जा, म्हणजे करावंच लागतं तसं. सो खूप छान वाटते मला हे जे श्रीयंत्राचा अभिषेक करून. माझी खूप दिवसाची इच्छा होती की आपण श्रीयंत्र घ्यावं, खूप छान असतं हे. आणि त्यानंतर मी पुन्हा कुंकुवाचं अभिषेक करून घेते आहे आणि त्यानंतर परत पाण्याचा अभिषेक मी करून घेते आहे. आणि हे झालं, त्यानंतर मग मी हळदीचं पण लेपनाचं मी अभिषेक करून घेते आहे आणि परत मी पाण्याचा अभिषेक करून घेते आहे. आणि मी पुन्हा सांगते, हे सगळं आपलं पूजा करत असताना मी श्री सुक्तमचं यूट्यूबवर लावून ठेवलेलं आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला येत असेल तर खूप फारच छान. आणि अभिषेक झाल्यानंतर आता आपण इथे पूजाची मांडणी करूया. सो इथे मी तांदूळ घेतलेला आहे, अष्टकमल काढून घेते आहे मी इथे.
सो अशा पद्धतीने मी अष्टकमल काढून घेतले आहे, हळद कुंकू त्यावर वाहले आहे आणि आता आपण श्रीयंत्राची स्थापना करूयात. आणि मी इथे साधीशी आपली पूजा करून घेते, हळद कुंकू आणि फूल वाहून. आणि आता आता आपण कुंकुमार्चन करून घेऊयात. सो हे करताना पण बॅकग्राऊंडमध्ये मी यूट्यूबवर श्री सुक्तम सुरू होतं माझ्याकडे. सो एकशे आठ वेळा आपल्याला हे कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे. आणि इतकं छान वाटलं मला ही पूजा करून, खूप छान वाटलं, खूप छान समाधान वाटलं मनाला. आणि मी खूप साधी पूजा केलेली आहे. सो हे कुंकुमार्चन करताना ना आपल्याला जे करंगळीच्या बाजूचं बोट आहे आणि अंगठा या दोन बोटांनी आपल्याला कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे. एकशे आठ वेळा आपल्याला कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे. कुंकुमार्चन आपण मंगळवारी, शुक्रवारी किंवा कोणत्याही चांगल्या दिवशी तुम्ही करू शकता, पण अभिषेक करायची गरज नाही, कारण आपण अभिषेक एकदा केलेला आहे. सो खूप छान वाटते. तुम्ही नक्कीच याची पॉझिटिव्हिटी जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही अनुभवत असाल ह्या श्रीयंत्राचं. सो आज ते मी आणलेलं आहे आणि मी पण आता ते पॉझिटिव्हिटी नक्कीच अनुभवेल आहे. जर तुमच्याकडे असेल आणि तुम्ही काय अनुभवलं आहे याबद्दल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगाल. कुंकुमार्चन झाल्यानंतर तुमचा उजवा हात यंत्राच्या वरती ठेवून श्री लक्ष्मींचं बीजमंत्र तुम्ही म्हणून घ्यायचं आहे आठ वेळा आणि बस तुमची पूजा संपन्न झाली त्यानंतर. आणि मग त्यानंतर हे तुम्ही एक दिवस असंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी यातलं कुंकू जे आहे ते काढून घ्यायचं एका डब्बीमध्ये आणि ते तुम्ही स्वतः लावू शकता किंवा नेक्स्ट टाईम पण जर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असेल तर तुम्ही तेच यूज करू शकता. आणि त्यानंतर आपली साधी पूजा जशी तुम्ही नेहमी करता तशी रोज यंत्राची पूजा करायची. आणि इथे मी पोथी वाचत आहे आता लक्ष्मी मातेची आणि त्यानंतर मग मी आरती करून घेणार. सो अशी झालेली आहे माझी पूजा.
इथे मी आरती करून घेते घेतलेली आहे आणि आता तुम्हाला पण देते आरती. मी सगळ्यांना दिलेली आहे आरती. सो तुमच्या पण सगळ्या मनोकामना पूर्ण हो करो देवी आई. सो तुम्हाला आजचा vlog हा कसा वाटला मला नक्की सांगाल कमेंटद्वारे. आणि आणि जो मी देवी आईला ड्रेस शिवला, जे दागिने घेतले ते पण मला नक्की सांगाल. सो बघा आपली देवी आई किती सुंदर दिसत आहे.
नमस्कार सगळ्यांना, welcome to Shweta's happy space. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आहे मार्गशीर्ष गुरुवारचा दुसरा दिवस आणि तुम्ही बघत असाल की माझी पूजा झालेलीच आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे की आज श्रीयंत्र आलेलं होतं आणि त्याचे अभिषेक मी करून घेतली, त्याची स्थापना मी करून घेतलेली आहे आणि खूप सुंदर झालेली आहे पूजा. आणि आज तुम्ही बघत असाल जे मी आज शिवला ड्रेस तो मी देवी आईला घातला आणि पूर्ण पिंक थीम ठेवलेली आहे. सो खूप छान वाटतंय मला आजची पूजा, खूप सौम्य आणि खूप साधी आणि खूप सुंदर वाटत आहे. सो तुम्हाला I hope की तुम्हाला पण आजची ही पूजा खूप आवडली असेल. आणि बस असा आजचा vlog आपण स्टार्ट करूया. तर आज मी कोणती रेसिपी करते ती तुमच्याशी शेअर करणार आहे. तर थोडंसं मी आता दुपारपासूनच तयारी सुरू करते आहे, कारण मग कबीर उठल्यावर खूप घाई होते. सो चला तर मग करूया आजचा vlog स्टार्ट.
तर इथे मी खीरची तयारी करते आहे. सो इथे मी दूध उकळवत आहे. त्याला आपण छान आटवून घेऊयात. सो तुम्ही बघतच असाल इथे दूध मी उकळवायला ठेवले आहे. याला आपण छान उकळवून घेऊया. एक लिटर दूध आहे हे, तर याला जवळजवळ मी हाफ करणार आहे. आणि इथे मी पनीर पण तयार करून घेतलेलं आहे. हे बघा पनीर मी तयार करून घेतले आणि हे जे सायट्रिक ॲसिड असते निंबू सट, त्याच्याने मी हे पनीर तयार केलेलं आहे. खूप सॉफ्ट होतं त्याच्याने. आणि हे मी छान पाच सहा पाण्याने धुवून घेते आहे, कारण यामध्ये बिलकुल पण आंबटपणा राहायला नको. ऑलरेडी मी चार पाच पाण्याने धुवून घेतलेलं आहे याला. तर याला आपण छान आता फायनली मी थोडंसं पाच दहा मिनटं पाण्यात भिजू ठेवलं त्याला, म्हणजे पाण्यात ठेवलं की जेणेकरून थोडं पण काही असेल तर निघून जाईल आहे बा म्हणून. सो याला मी आता फायनली गाळून घेते आहे. पनीर खीरसाठी आपलं पनीर रेडी. सो याला पाणी याचं काढून घेऊया. खूप जास्त पाणी सगळं काढायची गरज नाही, खीरसाठीच हवं आहे आपल्याला.
त्यानंतर ना मी हे बघा पेन खजूरच्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि एक कप एक वाटी दुधा गरम दुधामध्ये हे जे पेन खजूर आहेत ना हे मी भिजू घातलेले आहे. सो अर्धा तास वगैरे तुम्ही जर भिजू घातलं तर खूप छान असे सॉफ्ट होईल आणि मग याला आपण मिक्सरमधून पेस्ट करून घेऊयात. सो आपण साखर यूज नाही करणार आहोत खीरमध्ये, पेन खजूर यूज करणार आहोत. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही साखर पण यूज करू शकता किंवा खडी साखर तर अजून उत्तम आहे, पण सगळ्यात उत्तम तर हेच आहे जे मी यूज करत आहे. सो चला तर मग
बरं, त्यानंतर मी ना दुधामध्ये जे पनीर आपण तयार केलेलं होतं ते मी टाकून घेतलेलं आहे. बघा खूप छान मस्त अशी खीर दिसते आहे आपली. त्यानंतर आपण जे आपले पेन खजूर दुधामध्ये भिजवून ठेवले होते त्याची आपण पेस्ट तयार करून घेऊयात. छान फाईन पेस्ट नाही झाली तरी चालते, मला तर जर असे पेन खजूर लागले दाताला तेही मला खूप छान वाटते, पण तुम्हाला जर पेस्ट आवडत असेल तर तुम्ही पेस्ट करून घ्या. सो हे मी आता दुधामध्ये मिक्स करून अगदी दोन ते तीन मिनटं त्याला थोडंसं उकळू देणार आहे. तशी आपली खीर खूप घट्ट झालेली आहे आणि थंड झाल्यावर ती परत घट्ट होणार. सो इथे मी एका ताव्यावर छो थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि इथे ड्रायफ्रूट्स छान भाजून घेते. मी फक्त बदाम घेते, तुम्ही खूप सारे ब ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. सो इथे ना मी काही थोडेसे टाकते आणि मिक्स करून घेणार आहे आणि विलायची पावडर टाकणार आहे जे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि वरतून गार्निशिंगला पण मी काही बदाम ठेवले होते ते टाकून घेते आहे. खूप मस्त वाटतात ते क्रंची क्रंची. आणि हे बघा मी हंडीमध्ये मातीच्या आपल्या पनीरची भाजी केली आहे, पालक पनीरची, आणि ती मी न कांदा लसूण असं काहीच वापरलेलं नाही आहे आणि खूप टेस्टी होते कारण ती आपण मातीच्या भांड्यामध्ये करतो. सो हे माझ्याकडे कास्याचं पूर्ण प्लेट आहे, तुम्हाला माहितीच आहे, मी अगोदरच सांगितलं आहे. सो इथे मी नैवेद्याचं ताट काढलेलं आहे लक्ष्मी आईचा आणि परत मी देवा देवघरासाठी पण काढून घेणार आहे नैवेद्याचं ताट. आता आपण हे देऊन देऊ आ, देऊया आईला नैवेद्य आणि इथेच आपला vlog एंड करूया. तुम्ही मात्र मला नक्की सांगा तुम्हाला आजचा vlog कसा वाटला, मी शिवलेले कपडे कसे वाटले, आईसाठी दागिने कसे वाटले. सो हे नक्की मला कमेंटद्वारे सांगा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत जा. प्लीज कमेंट करा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि बघा देवी आईचा चेहरा आज किती छान दिसतो आणि किती सुंदर तयारी झालेली आहे ना आजची.